पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मुंबई गोवा महामार्गावरील कर्नाळा पक्षी अभयारण्य खिंडीत शुक्रवारी सकाळी झालेल्या अपघातात होमगार्ड म्हणून कार्यरत असलेले राजेंद्र जनार्दन पाटील, वय 50, राहणार पेझारी, अलिबाग यांचा मृत्यू झाला. या अपघातात त्यांच्या पत्नी दीपाली पाटील या गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. राजेंद्र पाटील हे पत्नीसोबत हिरो पॅशन मोटरसायकलवरून पोयनाडहून पनवेलकडे खरेदीसाठी येत होते. सकाळी 11:30च्या सुमारास कर्नाळा घाटातील उतारावर मोटरसायकल रस्त्यावरील खडीमुळे स्लिप झाली. या घटनेत दोघेही मोटरसायकलवरून खाली पडले. राजेंद्र पाटील हे रस्ता दुभाजकावर आपटल्याने ते गंभीर जखमी झाले आणि त्यांचा घटनास्थळी मृत्यू झाला. तर त्यांच्या पत्नी दीपाली पाटील या गंभीर जखमी झाल्या आहेत. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघाताची नोंद पनवेल तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पोलीस अधिक तपास करत आहेत.